हाय! 4-5 दिवसांपूर्वी मी हिमालयाची सावली या नाटकावरती एक व्हिडिओ केला होता, की मला ते नाटक किती आवडलं आणि I hope तुम्ही ते नाटक जाऊन बघाल आणि जर का तुम्ही ते नाटक बघितलं तर नक्की मला कमेंट्सद्वारे कळवा की तुम्हाला ते नाटक कसं वाटलं. हल्ली खूप सुंदर नाटकं येतात आणि मी गेली वर्षभर अनेक नाटकं बघितली आहेत आणि माझी खूप इच्छा आहे की लवकरच मी एक नाटक करावं, पण तोवर मी भरपूर नाटकं पाहणार आहे आणि तुम्हालासुद्धा सांगणार आहे मी कुठलं नाटक पाहिलं, मला कसं वाटलं नाटक. आणि अर्थात तुम्हालासुद्धा जेव्हा सुट्ट्या असतील तेव्हा तुम्ही जाऊन तिन्ही नाटकं बघालच. पण अर्थात थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं की यार एवढे सगळे प्रयोग आहेत, मग मी कुठलं पाहावं? तर कदाचित माझे व्हिडिओज बघून तुम्हाला अजून क्लॅरिटी येईल की अरे हा माझा म्हणजे हा माझा टाईप आहे, मला हे नाटक बघायला आवडेल. तर असंच एक नाटक मी 2-3 दिवसांपूर्वी बघून आले आणि इतकं भन्नाट आणि जबरदस्त आणि अरे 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 बेस्ट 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 नाटक म्हणजे आमने सामने. 473 प्रयोग झाले त्या नाटकाचे आणि मला असं झालं मी आत्ता बघितलंय का, काय करत होते मी, म्हणजे मी एवढा डिले कसा काय केला आहे नाटक बघायला. इतकी भन्नाट स्क्रिप्ट, ग्रेट डिरेक्शन आणि जबरदस्त परफॉर्मन्सेस, म्हणजे चारही ॲक्टर्स. मी लीनाताईंना तेच म्हटलं की हे एक वर्कशॉप आहे माझ्यासारख्या ॲक्ट्रेससाठी. लीना भागवत, मंगेश कदम सर, रोहन गुजर, केतकी पालव असे चार धमाकेदार कलाकार आहेत या नाटकामध्ये आणि जे काही तुफान परफॉर्म करतायत ते स्टेजवरती, मजा येते, हसून हसून वेड लागतं आणि ज्या प्रकारे ते प्रेझेंट होतं नाटक, मोस्ट अनएक्सपेक्टेड गोष्टी घडतात या नाटकामध्ये. आणि मी इतकं भरभरून बोलते कारण मला माहिती आहे मी कितीही बोलले तरी मी प्लॉट डिस्क्लोज करणार नाही नाटकाचा, कारण ते त्या प्रकारे लिहिलं गेलं आहे नाटक. अतिशय म्हणजे स्मार्ट रायटिंग आणि स्मार्ट डिरेक्शन आणि ब्रिलियंट परफॉर्मन्सेस. आहा हा, तुम्ही काही रील्स बघितले असतील कदाचित इंस्टाग्रामवरती त्या नाटकाच्या. मी मुद्दाम काही रील्स यामध्ये इन्कॉर्पोरेट करणार नाही कारण मला असं वाटतं की त्यातला शब्दनशब्द तुम्ही लाईव्ह अनुभवावा. तर प्लीज, आत्ता मला खरंच माहिती नाही त्याचा नेक्स्ट प्रयोग कधी आहे. प्लीज चेक करा बुक माय शोवरती किंवा न्यूजपेपरमध्ये आणि नक्की आमने सामनेला जा. हे नाटक तुम्ही मिस करूच शकत नाही. बेस्ट पार्ट, मी ज्या प्रयोगाला गेले होते हाऊसफुल, बट मजा येते यार जेव्हा असा हाऊसफुल प्रयोग असतो आणि त्या सगळ्यात गर्दीत बसून तुम्ही बघता, सगळ्यांवर एकत्र मिळून हसता. आहा हा, धमाल आली. प्लीज हे नाटक मिस करू नका, नक्की बघा आमने सामने. Okay, bye.